Spiderman.
काय आहे?
तुझा Favourite काय आहे?
Spiderman. Spiderman.
तू स्पायडरमॅन आहे? असं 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 करून दाखव, असं झिक झिक करून दाखव असं.
तुला असं.
स्पायडरमॅन कसं करतो?
ऐ, तू करू नको. हा.
स्पायडरमॅन कसं करतो? कसं कसं
याको मामा बसायचा गेल बरोबर
असं करतो का?
काय
काढलं.
हा, दाखव. हा.
कोण करणार, कोण करणार?
हे बघा, आता आम्ही गहूला पावडर लावलेली आहे आणि एवढी पोती आहेत पाहू शकता या सगळ्या.
इथं दाद्या अजून एक आता मी
तर ह्यात पोती वतायची आहेत. थांब, मी वतो, मी वतो. आणि या ड्रम मध्ये भरायची आहे. तर पहिला हे ड्रम लावून घेऊया. स्वतः ड्रम लावून घे का तिकडं. आणि ती ही बाजू जी जरा बाजू हे झाली ना ती तिकडे ठेव बघून. हा, तर हे बघा ड्रम इथं सेट केलेला आहे आणि आता ह्यात गहू वतायचे आहेत. ह्यातले बऱ्यापैकी आता मिक्स करून तर पावडर लावून घेऊया पहिला आणि त्यानंतर ड्रम मध्ये वतूया. तर आज सकाळची हीच प्रक्रिया. थांब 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 थांब, अगं थांब.
एवढं नाजूक बनायचं नसतं, शरीराचं काय पिंड घालायचंय.
आमची आई भरपूर स्ट्रॉंग आहे. हे माझ्या बायकोला कधी कळणार काय माहिती.
हो, काल दिवसभर काम केलंय, केलंय सगळं सांगायला. तुम्ही नाही आणि बसताय वरडत.
तर चला आता बाकी पुढचं काम करूया पहिला.
काल जरासं पावडर टाकली म्हणतात लावली की आता सगळी पावडर तुम्ही हे म्हणाल्या.
कोण म्हणत नाही लागली रे.
ते मुंग्यांसाठी वरती जराशी पावडर लावली होती.
नाही नाही चालत.
तर साहेब बघा काम चुकार आहे. हो, पावडर लावली नाही तरी म्हणतात पावडर लावली, अजून पावडर लावायची कारण मुंग्या खूप होत्या.
त्यातलंच मी उघडून टाकले मुंग्या मरायसाठी.
पसरो पहिला पावडर जरा.
हे स्वतः ते पंखा जरा बंद कर.
पंखा बंद कर.
पंखा बंद करते. तर एवढे सगळे गहू आहेत.
होय की मग टाकायचीच की.
बॅरलला.
हा, त्याच्यात आतमध्ये खाली टाकाय पाहिजे कारण खाली नुसते किडे बसतात जाऊन.
हे दोन मागून ठेवले मी. तेवढं हाय मला डोकं.
अगं लिंबाचा पाला टाकला असता तर
काळी पेटी.
ती येतच बसत्या, काडीपेटी टाकायची.
लिंबाचा पाला खाल्ला तर काय हरकत आहे.
खायसाठी काही नाही, ते वाळला की निघत नाही लवकर, पाकडा गेलं तर.
त्याचे तुकडे होतात का आणि ह्याच्यात मिक्स होते पाला, असा आहे विषय.
हा.
भारती बघत होता, त्याला वाटलं असं.
कसं वाटतंय?
मस्त छान वाटते, एक नंबर.
छान वाटतंय, कारण तुमची नेहमी कामं आम्हीच केलेत ना, म्हणून तुम्हाला छानच वाटणार.
माती आहे का खडा आहे?
हा, त्याने ठेवलं होय. एका पोत्यात कुठल्या तर आहेत एखादा एखादा.
ह्याच्यात बसणार का?
टाकू का त्याच्यावर तर ते दोघं?
पावडर टाक, पावडर टाक.
हे जागो उठ रे, अजून एक पावडरचा नाही नंतर उठ. आम्ही हाय ते हलवाल.
त्याच्या खाली नाही टाकली ना पावडर?
टाकली की.
खाली टाकले की, खाली टाकल्या. आता जरा आधीमध्ये
हे आहे बघा भरलेलं.
दादा हे टाक भरलेलं. बघ मी टाकले मध्ये मध्ये.
आणि जे आता गहू आपल्याला दळायचे ते अजिबात पावडर लावायची नाही.
हा हा,
माहिती मला
तोपर्यंत पुरतंय किती वरच गहू.
ते ठेवले की घमेल्यात.
ते बघा अंदाज घे, नाहीतर उगाच परत पावडर लावला आणि हे झालं ते झालं, हे
हा,
नाही नाही, 5 किलो अजून ठेवायचे दादा नंतर एका घमेल्यात.
नको. थांबा
आजपासून 21 दिवस लावून ठेवते की कॅलेंडरवर.
हे तो महिनाभर नाही खाल्लं तरी चालते तुम्हाला, एवढं काय लई लागणार आहे का?
आम्हाला लागणार नाही लई, आमचं जे आहे
ना.
हे 5 किलो आहे चालते म्हणून मी कमी भरलो.
ते 10 किलो तेवढंच बास होतंय.
तर हे पहा आमचा निरेक आलेला आहे. Welcome welcome. Boot boot बाहेरच ठेव बाबू, बूट बाहेर ठेव.
हे कोण नेत नाही बाळा शिकला.
आमचे भाऊजी आलेले आहेत.
काय करते माझी पिल्लू तू? शकडी माझी तू.
तर बाळ आमचं आलेलं आहे छान पैकी.
दादा जागू दादा झोपलाय.
दादाला उठव आता, आता दादाला उठव, दादाला उठवायचं आता.
टाकला दादा म्हणतोय.
आणि भाऊजी पण आलेले आहेत, बाहेर रिक्षापाशी थांबलेले आहेत.
पैसे सुट्टे नसले तर देऊ का इथं?
रिक्षाचं भाडं भागवत आहेत. ओ जियाजीप्पा, सुट्ट्या पाहिजे आहेत का?
सुट्टे पैसे पाहिजे.
दादा ऐकणं झालं, दादा भारताच नाही. तर निरेकनी दादाला उठवले, दादा आ करून झोपला होता. ई
हेच की.
ए कोणता दादा आहे हा नीरव?
त्यातले
जागोनी केस कापले तर म्हणतोय टकला दादा टकला दादा करत.
ते 5 यांनी ह्यातले थोडे घातले.
अगं बाई, दादाचे लाड चालू आहे की. हा
असंच वाटते.
<laughs>
एवढंच राहिले आता पोत्यात.
दादा पण आला. दादा गुड मॉर्निंग. <laughs>
खरंच काय जाते पावडर.
ब्लू वाला कुठं आहे?
काय ब्लू वाला?
नाही, अरे पहिला दूध आहे, दूध.
अरे पहिला वॉश करायचं बाबू, ब्रश वॉश कर पहिला. त्यात जम्स असतात, ते वॉश करायचं आणि मग त्यानंतर कोलगेट लावायचं. हा.
आता तुला हे वाला कोलगेट भेटणार.
तर पोरांची इथं मस्ती बघा. ए, त्याला ब्ल्यू वाला दे की.
ब्लू वाला हे मागायला ते तुमचं ब्रश.
ते नाही, ते नाही, कोलगेट मागायलाय ना.
हे वाला मागायला ते.
काय पाहिजे रे?
हे वाला पाहिजे हे.
कळलं का? तर आता दोघांचं चाललंय दात घासायचं, जागोचं आणि बाळाचं, आमच्या निरेकचं. तर चला, आता ह्यांची दंगा मस्ती अशीच चालू राहणार. निरेकचं टी शर्ट वर काय आहे रे?
स्पायडरमॅन.
काय आहे?
तुझा फेवरेट काय आहे?
तू स्पायडरमॅन आहे? असं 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 करून दाखव, असं झिक झिक करून दाखव असं.
असं.
स्पायडरमॅन कसं करतो?
ऐ, तू करू नको.
स्पायडरमॅन कसं करतो? कसं कसं असं करतो का? हा, दाखव.
कोण करणार, कोण करणार?
पाहुणे आलेले आहेत घरी. तर आज परत मटन डे आहे, त्यामुळं मटन आणि चिकन दोन्ही घ्यायचं आहे. तर चला, पहिला घेऊया. मस्त असं मटन आहे बोकडाचं. तर परत एकदा मस्तपैकी मटन बिर्याणी, मटन करायचं आहे आज, मटन बिर्याणी. आमच्या निरेकनी पावडर बघा कशी लावलेली आहे. होय काय?
लावून कुठं देते? बघ की माझ्या हातातच आहे अजून.
मम्मीचा फोन आलाय त्याच्या.
हे बोल, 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 बोल.
हा.
हे बघ की, त्या बघ मामाला.
काय करायचंय?
गोळी कशी
कॉक करायची का? तू खेळणार का? बस.
थांब, जागो दादा येते, शिकवतो. हे बघ. बोल की, बोल की.
थांब, झाले नाही, थांब, झालं नाही, एक मिनिट थांब.
त्या बघ त्या.
मारायची नाही कोणाला, टीव्हीवर मारायची नाही बरं का.
आई बोलाले ना. अहो, पुसून कुठे देते, नुसतं पळाले.
ऐकत नाही बघा अजिबात पावडर लावली.
तेच लावायचे खाली.
त्याच्या
तर आता आम्ही चाललो आहोत मसाला बारीक करायला चटणीचा.
मसाल्याची असेल.
नाही नाही, चटणी बारीक करायला नाही, मसाला बारीक करायला चाललोय चटणीचा. आज मस्त चटणी बनवायच्या तयारीत आहे आमची आई आणि भाऊजी आलेले आहेत आमचे. तर आज त्यांना चटणी खायला घालायची आहे आणि
फक्त चटणीच खायला घालते काय? काय करणार माझा, चटणी खायला घालणार आहेत मला.
मच्छी बनवायची हो संध्याकाळी.
यांना चटणी खायला घालायची बघा. आज नुसती चटणी घालायची आहे.
काय खरं नाही बाबा. कोण रावा कोल्हापुराची.
उन्हाळा आहे तो.
कोल्हापुरी तडका दाखवायचा ना, कोल्हापुरी तडका.
कोल्हापुरी तडका खाणार आहे आज मी.
तर चला पहिला चटणीला जाऊन या.
दाद्या, एवढ्याच बघत जायचं, इथेच आहे वाटतं.
आता इथं ट्रॅव्हल्सला तिकीट बुक करायला आलोय. आज संध्याकाळी आई आणि जागो आणि आमचे भाऊजी जाणार आहेत. तर इथं ट्रॅव्हल्सला तिकीट बुक करायला आलो होतो आणि आता भाऊजी तिकीट घेत आहेत. तर आज संध्याकाळी हे सगळेजण मुंबईला चाललेले आहेत. मग काय, फक्त घरात मी आणि स्वातीच राहतोय. मग बघू आमच्या स्वयंपाकाचा बिपाकाचा मस्त पैकी डिश करून खायच्या. कृष्ण हरी जय जय राम.